नमस्कार, मी प्रियांका, B News मध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर आज दिवसभरातील ठळक घडामोडींवर. Kolhapur आतील निर्मिती कॉर्नर ते महालक्ष्मी हॉस्पिटल परिसरातील रस्त्यावर कचरा टाकू नये यासाठी नागरिक आणि महापालिकेनं केली गांधीगिरी. उत्तर भारतातील शीतलहरींचा महाराष्ट्रावर प्रभाव, पुढील 5 दिवस महाराष्ट्रात थंडीची तीव्रता वाढणार. कसबा बावड्यातील झूम प्रकल्प आणि पुईखडी इथल्या कचरा डेपो परिसरात बनले दर्जेदार रस्ते. कृष्णराज mahadik यांनी पाठपुरावा करून केंद्र सरकारकडून आणला कोट्यावधींचा निधी. YouTube व्हिडिओची फलनिष्पत्ती. विधिमंडळात जनतेचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करणार, मात्र शासकीय यंत्रणेचा वापर करून सत्ताधाऱ्यांकडून विरोधकांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न, आमदार रोहित पाटील यांचा दावा. आणि शासनाचा बांबू लागवडीवर भर, पण शासन स्तरावरून योग्य माहिती आणि मार्गदर्शन मिळत नसल्यानं कागलमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शासकीय मध्यवर्ती रोपवाटिकेत 1,20,000 रोपं पडून. सविस्तर बातम्यांसह भेटू थोड्याच वेळात.